नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
नॅशनल गोल्ड, सिल्वर रिफायनर्स अँड ज्वेलर्स असोसिएशन विटा या असोसिएशनच्या महिला समितीचा तिसरा वर्धापन दिवस विविध सामाजिक उपक्रमाने उत्साहाच्या वातावरणात दिनांक 28 रोजी जय मातादी मंगल कार्यालयात पार पडला. प्रारंभी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव शेठ साळुंके यांच्या पत्नी श्रीमती सुजाता साळुंके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मुख्यातिथी सौ आशा संजय पाटील, जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड यांनी महिलांना प्रबोधन व व्यावसायिक सहभाग विषयीच्या व्याख्यानाने कार्यक्रमाचे उद्घाटन केले. मुख्य वक्ता प्रणिता रामचंद्र पवार, जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड यांनी आपल्या स्वसिद्ध शैलीने बालसंस्कार, महिलांचे सामाजिक स्थान व कौटुंबिक जबाबदारी या विषयावरील भाषणाने श्रोत्यांची मने जिंकली. 2024च्या आदर्श महिला पुरस्काराने श्रीमती इंदुमती लक्ष्मण पाटील देवीखिंडी, श्रीमती मंगल बकाराम पवार घरनिकी, श्रीमती प्रमिला श्रीराम पवार चिखलगोठण यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असलेल्या श्रीमती कासाबाई काकासाहेब गायकवाड बलवडी, ज्यांनी आजवरील स्वतंत्र भारतातील सर्व निवडणुकीत मतदान करून आदर्श नागरिक, आपले मुलं मुली, नातवंड, परतोंड, खापरतोंड अशा 94 आपल्यापैकी चार्टर्ड अकाउंटंट्स, डॉक्टर्स, इंजिनियर्स, व्यावसायिक व देश विदेशात उच्च शिक्षितांना मार्गदर्शन व संस्कारित केल्याबद्दल आदर्श माता पुरस्काराने गौरवताना सभागृहातील सर्व उपस्थितांनी उभे राहून टाळ्यांच्या कडकडात त्यांचे स्वागत केले. संस्थेच्या चार्टर्ड अकाउंटंट व युवा नेत्री सौ गौरी मयुरेश गायकवाड यांना शाल व सन्मानचिन्ह देऊन अध्यक्षांच्या हस्ते गौरवण्यात आले. नवीन पिढीला प्रेरणा देण्याच्या हेतूने 2023-24 मधील घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ आनंदिताताई शंकरराव पवार, सचिव सौ सविता तानाजी जाधव, खजिनदार सौ लक्ष्मी हर्षवर्धन पाटील, उपाध्यक्षा सौ प्रमिला विकास पुदाले, सौ अलका चंद्रकांत पाटील, सहसचिव सौ उर्मिला महादेव शिंदे, उपखजिनदार सौ वैशाली संपत पवार तसेच संपूर्ण सदस्य व सभासदांच्या अथक प्रयत्नाने कार्यक्रम नियोजनबद्ध असा उत्साहात पार पडला. दुसऱ्या सत्राची सुरुवात हळदी कुंकवाने झाली. लहान मुला मुलींच्या विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाने सांगता झाली. Bureau report, 7 star news, Vita.